Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
असं म्हणतात की निसर्गापेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही. गडहिंग्लज शहरात सलग 2 दिवस झालेल्या धुवाधार अवकाळी पावसामुळे याचा प्रत्यय सर्वांनाच आला. विजेच्या कडकडाटाबरोबर झालेल्या पावसाबरोबरच आलेल्या वादळामुळे कित्येक घरांची छपरे उडून गेली, झाडे उखडून पडली, विजेच्या तारा आणि खांब तुटले. एखादा दिवस जरी लाईट नसली तरी काय हालत होते हे गडहिंग्लजकरांनी प्रत्यक्ष अनुभवले.
रात्रभर असं अवस्था झाली, लाईट नसल्यामुळं झोपसुद्धा व्यवस्थित लागली नाही. महिलांनी स्वयंपाक करायला सुद्धा व्यवस्थित मिळालं नाही. कसं झालं आहे, लाईट सारखं जात नसल्यामुळं मेणबत्ती वगैरे पहिला आणून ठेवत होते, आता कोण ठेवत सुद्धा नाही आहे. आता जाणीव झाली आम्हाला, म्हणजे खरोखरच हा लाईट किती महत्त्वाची आहे.
लाईट किती महत्वाची आहे.
त्यावेळेला लाईट असतो तेव्हा आम्ही फॅन खाली बसून मस्त TV BV बघत मजा लुटत असतो, पण आपण वायरमनांना सहकार्य करत नाही.
Vadarge road, MRI school कॉर्नरच्या कोपऱ्यावर युद्ध पातळीवर MSCBच्या लोकांचं काम चालू आहे, पण जाणाऱ्या गाड्या अजिबात थांबत नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या कामामध्ये अडथळा येत आहे. एकतर कामाला विलंब झाला म्हणून लोकच ओरडत असतात
आणि लोक कॉपरेट
आणि या ठिकाणी आपण बघू शकतोय कुणीही त्यांना कॉपरेट करत नाही आहे. एक मिनिटासाठी गाडी दुसऱ्या रस्त्यावरून वळवली जात नाही आहे. त्यांच्याकडून होत असलेल्या कामाच्या दिरंगाईला कुठंतरी आपणच जबाबदार आहोत याची जाणीव गडहिंग्लजकरांनी करणं गरजेचं आहे. अगदी शाळेच्या बस सुद्धा त्याच रस्त्यानं चाललेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची त्यांना काहीही काळजी नाही असं दिसतंय.
पडरगे रोडचा दुसरा रस्ता पर्यायी उपलब्ध असताना सुद्धा सगळ्या गाड्या इथूनच चालल्या.
नमस्कार, मी अझर बोजगर, राजेगट गडहिंग्लज. गेल्या दोन दिवसापासून वाळवी पावसाचा धुमाकूळ या गडहिंग्लज शहरामध्ये तर अन्य ठिकाणी होत आहे आणि या ह्याच्यामध्ये या वाऱ्या पावसामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्ही पायरी तुटलेल्या आहेत आणि झाडे पडलेले आहेत. आपल्या जीवावर उदारून या लोक MSCBचे कर्मचारी काम करत आहेत. हे कौतुकस्पद काम त्यांचं आहे. परंतु आम्ही पण ते कुठं तर कुठं चुकत आहे आम्हाला असं वाटतं की या बघत आहे तुम्ही या ठिकाणी त्यांनी काम करत आहेत आणि कुठं तर आम्ही पण कॉपरेशन त्यांना करत नाही आहे. दिवस लेट गेल्यानंतर आमच्या जीवाची परिस्थिती अशी झाली होती, काहिली करून आम्ही घरात बसतो. जॉब लाईट नसली तर एका दिवसाची परिस्थिती काय होते आम्ही जवळून काल पाहिलेलं आहे.
खरोखर ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना सहकार्य करणं ही पण आपली जबाबदारी आहे, हे सुद्धा या राजे ग्रुपनं गडहिंग्लजकरांच्या ध्यानात आणून ठेवलेलं आहे.
ही गोष्ट लक्षात येताच राजे ग्रुपचे दोन खंदे कार्यकर्ते सुदर्शन चव्हाण आणि अझहर बोजगर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या वाहनांची कोंडी दूर केली. काही तासांच्या अवधीनंतर जेव्हा लाईट आली तेव्हा लोकांना वीज वितरणच्या या कर्मचाऱ्यांच्या कामाचे महत्त्व कळाले. या कर्मचाऱ्यांची कामातील प्रामाणिकता पाहून राजे ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी वीज वितरणच्या कार्यकर्त्यांच्या थेट कार्यस्थळावरच त्यांना सन्मानित केले.
खरोखर मला त्यांचं कौतुक वाटतंय MSCBच्या लोकांचं. रात्री असं वाटत होतं आम्हाला की लाईट येणार नाही, परंतु रात्रीच बघितलं आम्ही 11-12च्या दरम्यान लाईट आली. प्रत्येक ठिकाणी डाम सरळ कर, डाम नवीन बसवणे, तसेच वायरी व्यवस्थित ताणून परत बसवणे, हे सगळं त्यांचं काम चांगल्या पद्धतीने सुरू झालेलं आहे. मला MSCBच्या लोकांचं कौतुक करावं वाटते.
कौतुकाची एक थाप जेव्हा पाठीवर पडते त्यावेळी पुन्हा एकदा 12 हत्तींचं बळ काम करण्यासाठी येतंय आणि तेच हत्तींचं बळ MSCBच्या लोकांना मिळवून देण्याचं काम राजे ग्रुप प्रेमींनी केलेलं आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.